नमस्कार, मी स्वप्नील सहस्रबुद्धे. वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. वैद्यकीय सेवा करीत असताना प्रत्येक रुग्णाच्या व्याधीची चिकित्सा करताना आपल्याला चरकाचार्यांचा आधार हा घ्यावाच लागतो. चरकाचार्य हे आयुर्वेदाचे प्रणेते आहेत. त्यांच्यामधील चिकित्सास्थान हे प्रामुख्याने आजही आपल्याला मार्गदर्शक ठरते आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मला त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आरतीच्या माध्यमातून काही सेवा द्यावी असे वाटले आणि त्या दृष्टिकोनातून मी आरतीची रचना केली, ती आपल्यासमोर सादर करीत आहे.
जय देव जय देव जय चरकाचार्या, हो श्री चरकाचार्या, सदैव नमितो आम्ही तव चिकित्सा कार्या।
जय देव जय देव जय चरकाचार्या, हो श्री चरकाचार्या, सदैव नमितो आम्ही तव चिकित्सा कार्या। जय देव जय देव जय चरकाचार्या।
आरोग्याचा मंत्र तुम्ही प्रकाशला,
तुम्ही प्रकाशला,
आरोग्याचा मंत्र तुम्ही प्रकाशला,
तुम्ही प्रकाशला,
प्रकृती पुरुष चिदात्मा त्रिदोष कथियेला,
त्रिदोष कथियेला,
प्रकृती पुरुष चिदात्मा त्रिदोष कथियेला,
त्रिदोष कथियेला,
अग्निवेश ग्रंथ प्रतिसंस्कारीला,
प्रतिसंस्कारीला,
अग्निवेश ग्रंथ प्रतिसंस्कारीला,
प्रतिसंस्कारीला,
अष्टांगायुर्वेदाचा ठेवा हा दिला।
जय देव जय देव जय चरकाचार्या, हो श्री चरकाचार्या, सदैव नमितो आम्ही तव चिकित्सा कार्या। जय देव जय देव जय चरकाचार्या।
अग्निशस्त्र क्षारौषधी पंचकर्म,
औषधी पंचकर्म,
अग्निशस्त्र क्षारौषधी पंचकर्म,
औषधी पंचकर्म,
वंशवृद्धीसाठी वाजीकरण,
वाजीकरण,
वंशवृद्धीसाठी वाजीकरण,
वाजीकरण,
हरसी व्याधी करुनी शोधन शमन,
शोधन शमन,
हरसी व्याधी करुनी शोधन शमन,
शोधन शमन।
रसायन चिकित्सा करवी व्याधी क्षमत्व।
जय देव जय देव जय चरकाचार्या, हो श्री चरकाचार्या, सदैव नमितो आम्ही तव चिकित्सा कार्या। जय देव जय देव जय चरकाचार्या।
दिव्यौषधी जलौका रसकल्प हाती,
रसकल्प हाती,
दिव्यौषधी जलौका रसकल्प हाती,
रसकल्प हाती,
सकलांच्या कल्याणा घेऊ शास्त्र ज्योती,
घेऊ शास्त्र ज्योती,
सकलांच्या कल्याणा घेऊ शास्त्र ज्योती,
घेऊ शास्त्र ज्योती,
राहू सदैव ऋणी आम्ही तुझिया चरणी,
आम्ही तुझिया चरणी,
राहू सदैव ऋणी आम्ही तुझिया चरणी,
आम्ही तुझिया चरणी।
त्रिखंडी फडकत ठेवू तव चिकित्सा करणी।
जय देव जय देव जय चरकाचार्या, हो श्री चरकाचार्या, सदैव नमितो आम्ही तव चिकित्सा कार्या। जय देव जय देव जय चरकाचार्या, जय देव जय देव जय चरकाचार्या, जय देव जय देव जय चरकाचार्या।